मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati आणि अनघा या दोघीही बाहेर निघालेल्या असतात. Arundhati आता गाडी चालवणार असते. ती आप्पांना सारखी विचारते, जमेल ना मला आप्पा? आप्पा म्हणतात, हो नक्की जमेल Arundhati. अगं तू फक्त नाही म्हणू नकोस, मला जमणार नाही असं म्हणू नकोस, म्हणजे तुला लगेच जमेल बघ. तेव्हा आता ठीक आहे असं Arundhati म्हणते, आप्पांचा निरोप घेते. त्यानंतर अनघा आणि Arundhati या दोघीही आता गाडीमध्ये बसतात. Arundhati ड्राईव्ह सीटवर बसते तेव्हा अनघा तिच्या हातात चावी देते. मग आता Arundhati म्हणते, पटकन सीट बेल्ट लाव. आप्पा खूप कौतुकाने आरूकडे पाहत असतात. इकडे आता अनघा ही सीट बेल्ट लावते. त्यानंतर ती म्हणते, ताई तुला आठवतं ना गं, मी तुला पहिल्यांदा गाडी चालवायला शिकवली होती. तेव्हा Arundhati ला आता सगळं काही आठवतं की कशा प्रकारे अनघाने मला गाडी चालवायला शिकवली. त्यानंतर आता मी तेव्हाही तुझ्यासोबत होते आणि आताही तुझ्यासोबतच आहे असं अनघा म्हणते, काळजी करू नकोस. Arundhati हो असं म्हणते. मग आता ती लगेच गाडी स्टार्ट करते. तेव्हा शाबास Arundhati असं म्हणून आप्पा आता घरात येतात. त्यावेळी आप्पा घरात आल्याबरोबर म्हणतात, अरे अनिरुद्ध, अशक्य ऊन आहे रे बाहेर, तू सुद्धा बाहेर जाताना टोपी आणि पाण्याची बॉटल घेऊन जा सोबत. मग आता तो म्हणतो, आप्पा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. हा आप्पा म्हणतात की नको, मला पाणी वगैरे काही नको, कारण मी हाफ ग्लास उसाचा रस पिऊन आलोय. तेव्हा तुम्हाला शुगर आहे, तुम्ही का पिताय उसाचा रस असं आता अनिरुद्ध विचारतो. तेव्हा आप्पा म्हणतात, अरे आता शुगर अगदी नॉर्मलवर आली आहे आणि डॉक्टर होता की माझ्यासोबत, कुठे राहिला बरं तो, असं म्हणून ते अभिला आता आवाज देत असतात. तेव्हा आता अभि तेथे येतो आणि म्हणतो, अहो आप्पा मी त्या रिक्षावाल्याकडे सुट्टे पैसे नव्हते ना, म्हणून सुट्टे पैसे आणायला गेलो होतो. तेव्हा ठीक आहे असं आप्पा म्हणतात. अनिरुद्ध हा अभिला विचारतो, काय रे तुम्ही दोघेही कुठे गेला होता? तेव्हा आप्पांचं रुटीन चेकअप होतं आणि काही टेस्ट करायच्या होत्या असं आता अभि म्हणतो. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, सगळं काही ठीक आहे ना? तो म्हणतो की हो आहे ठीक. पुढे आता आप्पा म्हणतात, अरे खरंच गरज नाही या सर्व गोष्टींची, ती वैताग ह्या सर्व तपासण्या करायचा आणि एखादी सिरिंजभर रक्त जरी काढलं ना उगीच अशक्तपणा आल्यासारखं वाटतं, त्यामुळे या टेस्ट वगैरे आता काहीच नको. पुढे आता अनिरुद्ध म्हणतो की आप्पा तुमचं सगळं बरोबर आहे, आपण पुढच्या वेळी घरीच सगळ्या टेस्ट करून घेऊयात, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही बाहेर जायचा. अभि म्हणतो, आता रिपोर्ट आल्यावर समजेल ना तुम्हाला जास्त औषधं घेण्याची गरज आहे की नाही. आप्पा म्हणतात, मी एक सुद्धा जास्तीचं औषध घेणार नाही हा अभि, मी आत्ताच सांगून ठेवतो. म्हणून आप्पा त्यासाठी आता नकार देत असतात. अभि म्हणतो, हो रिपोर्ट आल्यावर आता आपल्याला समजेलच ना. तर आता आप्पा म्हणतात की माझं हे आयुष्य राहिलेलं आहे ना ते माझ्यासाठी बोनस आहे, म्हणून मी आता पुढे कोणत्याही टेस्ट करणार नाही. Sanjana आता तेथे येते आणि म्हणते, आप्पा तुम्ही जेवढा आत्ता विचार करताय ना तुमच्या मागे काय काय होईल याचाही करा. आप्पा म्हणतात ते काही नाही, मी माझं मृत्यूपत्र तयार करून ठेवणार आहे. कारण मी पाहिले पैशांसाठी सख्खे भाऊसुद्धा एकमेकांची गचंडी धरतात. तेव्हा Sanjana म्हणते म्हणूनच मी म्हणतेय सगळ्या गोष्टींच्या वाटण्या करून ठेवायला हव्यात, पण मागे राहिलेल्या माणसांमध्ये उगीच वाद नकोत. मला तर वाटतंय आप्पा तुम्ही वकिलांबरोबर आता बोलून घ्या आणि विल बनवून ठेवा. तेव्हा नितीन शहांबरोबर माझं बोलणं झालंय, तुझ्या वकिलांची काही गरज नाही मला. आप्पांनी असं म्हटल्याबरोबर Sanjana चा पोपटच होतो. ती म्हणते म्हणजे तुमचा घरच्या माणसांवर विश्वास नाही, बाहेरच्या आहे का? त्यावेळी Sanjana म्हणते जे काही कराल ना आप्पा ते नीट विचार करून करा. शेवटी अनिरुद्ध तुमचा सक्का मुलगा आहे. बाहेरच्या लोकांनी कितीही आपलेपणा दाखवला तरीही तुमच्या म्हातारपणी अनिरुद्धच तुम्हाला सांभाळणार आहे. चार दिवस आलेल्या घरच्या पाहुण्यांवर तुम्ही विश्वास ठेवण्या अगोदर घरच्या माणसांवर ठेवा. आप्पा म्हणतात ते तू सांगायची गरज नाही Sanjana, कारण मला माहीत आहे माझ्या गरजेच्या वेळी कोण धावून येणार आहे आणि कोण नाही. त्यावेळी Sanjana म्हणते अहो आप्पा, अनिरुद्ध तुमच्या पोटचा मुलगा आहे, त्याला आहे तुमची काळजी. आप्पा म्हणतात ते मला माहिती काही मला समजतंय, त्यामुळे तू नव्याने ओळख करून देण्याची गरज नाहीये, माझ्या मुलाला मी जन्मापासून ओळखतो. तेवढ्यातच तेथे आता यश येतो आणि Aarohi ला म्हणत असतो थांब, पण Aarohi खूप चिडलेली असते, ती तेथून जाते. घरातील सर्वजण त्यांच्याकडे आता पाहतच राहतात. मग आता अभि म्हणतो अरे काय झालं, कालच तुमचं लग्न झालं ना आणि आज लगेच भांडताय. त्यावेळी चांगलं आहे, भांडण केल्यानंतर प्रेम वाढतं एकमेकांबद्दलचं, करा भांडणं करा. यश म्हणतो थांब रे जरा, असं म्हणून तो आता Aarohi ला आवाज देत तिकडे जातो. Sanjana ला आता खूपच आनंद होतो. ती म्हणते म्हणजे तीर एकदम परफेक्ट निशाण्यावरच लागलाय असं म्हणायचं. तेव्हा आता अनिरुद्ध तिच्याजवळ येत म्हणतो की तुला माहिती का त्या दोघांची कशामुळे भांडणं झाली आहेत? तेव्हा ती म्हणते हो अरे मला तर असंच वाटतंय की मी जे सांगितलं ना त्यावर Aarohi ला विश्वास बसलाय, आता खरी तर सुरुवात आहे म्हणायचं. मग अनिरुद्ध विचारतो काय बोलतेस काय तू? Sanjana म्हणते मी तिला एक रोमॅन्टिक गोष्ट सांगितली आणि त्यामध्ये हिरो हिरोईन होते, हिरो होता यश आणि हिरोईन होती गौरी. आता हळूहळू या स्टोरीचा उलगडा होतच जाईल. मग आता अनिरुद्ध रागातच म्हणतो अगं आत्ताशी लग्न झालंय त्यांचं आणि तू लगेच काड्या टाकायला सुरुवातसुद्धा केली का, विकृत आहेस असं म्हणून अनिरुद्ध रागातच तेथून जातो. तर Sanjana हसत असते. इकडे आता Aarohi एकदम लॅपटॉपवर काहीतरी करत शांत बसलेली असते. तेव्हा यश सारखा सारखा तिला विचारतो Aarohi अगं काय झालंय, घरातील कोणी बोललं का तुला, असं म्हणून तो दहा बारा वेळा विचारतो अगं झालंय काय, पण ती काहीच बोलत नसते, तिच्या डोळ्यात मात्र पाणी असतं. तेव्हा आता तो खूप जोरात ओरडतो Aarohi मी मला खूप इरिटेट व्हायला लागले, मी तुला काहीतरी विचारतोय असं म्हणून तिच्यासमोर असणारा लॅपटॉप तो बंद करून टाकतो आणि बाजूला ठेवतो. विचारतो Aarohi सॉरी मी तुझ्यावर ओरडलो, पण काय झालंय मला नाही समजलं तर मी सोल्युशन कसं सांगणार, असं म्हणून तो आता तिला शांतपणेच विचारतो. ती म्हणते काय रे तुला गौरीची किती आठवण येते? तो म्हणतो आता गौरीचं काय कुठून मध्ये आलं?
माझ्यासाठी गौरी हा चॅप्टर कायमचा क्लोज झालाय, मी तुला सांगितलं ना. आणि अगं काल आपलं लग्न झालंय आणि आज तू गौरीबद्दल मला विचारतेस. त्यावेळी ती म्हणते खरंच तू मिस करत नाही का तिला? मग आता तो म्हणतो किती वेळा सांगू तुला, गौरी माझ्यासाठी विषय बंद आहे. तर Aarohi विचारते, यश मी तुला शेवटची संधी देतीये, तुझ्या मनात गौरीबद्दल जर काही असेल तर मला आत्ताच ह्या क्षणी स्पष्टपणे सांग, मी लगेच बॅगा भरून जायला तयार आहे, कारण मला खोटी नाती नाही आवडत. मग आता यश म्हणतो काय खोटं बोललोय मी, अगं काल अग्नीच्या साक्षीने आपण एकमेकांना वचनं दिली आहे आणि आज तू घर सोडून जाण्याची भाषा करतीये, तू खरंच गौरीबद्दल मला सगळं काही सांगितलंय का असं Aarohi विचारते. तेव्हा यश म्हणतो असं काय सांगायचं राहिले मला सांग. मग आता Aarohi कपाटातून लगेच गौरीच्या काही वस्तू काढते आणि म्हणते हे बघ, हे तिचे कानातले, हा तिचा रुमाल आणि ही तिची ओढणी, हे इथे कसं काय, इथे येऊन राहायची ना, खरं सांग मला. मग आता यश काहीही बोलत नाही. तो म्हणतो कपाटामध्ये या वस्तू कशा आल्या मला माहीत नाही. तेव्हा ती म्हणते की कारण तू तुझ्या आयुष्यातून अजून गौरीला काढून टाकलं नाही ना म्हणून म्हणते. ती या घरात येऊन राहायची, रूम शेअर करायची, बरोबर आहे ना? अजून काय काय शेअर केलं रे तिने तुझ्याबरोबर, तुम्ही सगळंच काही शेअर करायचात का असं Aarohi काही पण विचारू लागते. मग आता यश एकदम शांत होतो. तेव्हा Aarohi विचारते ती कुठे बसायची, कुठे तुझ्याबरोबर गप्पा मारत बसायची ते पण सांग मला, ती तुला अगदी चिकटून बसायची का रे गप्पा मारताना असं Aarohi विचारू लागते. तेव्हा यशला आता असह्य होतं. तो म्हणतो बस झालं Aarohi, माझ्या कपाटामध्ये या वस्तू कुठून आल्या ना मला खरंच माहीत नाही. ती म्हणते की अरे यश किती खोटं बोलणार आहेस रे तू, मी आत्ता या क्षणी हे घर सोडून जायला तयार आहे, तू फक्त खरं बोल यश की तुझं अजूनही गौरीवर प्रेम आहे. आता यश Aarohi चं हे बोलणं ऐकून जरा थक्कच होऊन जातो. दुसरीकडे Arundhati आता गाडी चालवत असते तेव्हा अनघाला खूप आनंद झालेला असतो. काही वेळानंतर आता Arundhati म्हणते अनघा तू गाडी घेतेस का गं, मी खूप वेळ झालाय गाडी चालवती. तेव्हा अनघा म्हणते नाही ताई तूच चालव. म्हणून Arundhati ला ती आता प्रोत्साहन देत असते की चालव गाडी, काही होत नाही. ती गप्पा देखील मारत असते. आता एखादं गाणं लावतेस का असं अनघा विचारते. तेव्हा Arundhati सोबतीस हलके हे आशूने आणि तिने गायलेलं गाणं आता प्ले करते. हे गाणं तर तुझ्या आवडीचं आहे ना ताई असं अनघा विचारते. Arundhati म्हणते हो. आता Arundhati आणि आशूने हे गाणं गायलेलं असतं, हे पूर्णपणे आता तिला आठवत असतं. तिच्या समोरून त्या सर्व आठवणी आता जात असतात. मग आता Arundhati ही गाणं ऐकता ऐकताच पुढे चाललेली असते. आशूबरोबर घालवलेले सर्व प्रसंग, क्षण तिला आठवत असतात. तर अचानक तिला आठवतं की कशाप्रकारे आशूचा अपघात झाला आणि तो त्या अपघातामध्ये कायमचा गेला. तेव्हा अनघा आता Arundhati कडे पाहत असते. Arundhati चा गाडीवरचा आता ताबा सुटायला लागतो. तेव्हा हळूहळू पुढे जात असताना Arundhati पूर्णपणे आशूच्या आठवणीमध्ये अगदी रमून जाते. त्यानंतर ॲक्सिडेंटचा जेव्हा क्षण येतो तेव्हा Arundhati खूप जोरात ओरडते, अनघा असं म्हणून ती पटकन गाडीला ब्रेक मारते. इकडे आता Aarohi रागातच रूमबाहेर निघालेली असते. यश तिला मनवत असतो. पुढे Sanjana उभी असते, ती Aarohi ला जाऊन पुढे धडकते. त्यामुळे आता ती म्हणते सॉरी गौरी हा. मग आता Aarohi च्या जागी गौरीचं नाव घेतल्यामुळे Aarohi ला खूप वाईट वाटतं. तेव्हा ती म्हणते सॉरी, अगं तुझं नावच आठवत नाही, कारण या रूममधून येताना सारखी मला गौरीच दिसते ना म्हणून तुला म्हणतीये. त्यावेळी आता यशला समजतं हे सगळं Sanjana ने केलंय. Aarohi आता रागातच तेथून जाते. तेव्हा यशला खूप वाईट वाटतं. Sanjana मात्र गालातल्या गालात हसते आणि यशकडे पाहत असते. यश आता आतमध्ये रूममध्ये येतो आणि गौरीची ओढणी हातात घेत ती फेकून देतो. Sanjana हसतच पुन्हा पुढे येते आणि म्हणते अरे काय झालं, कालच तर तुमचं लग्न झालंय ना आणि आज लगेच भांडणं. त्यावेळी आता यश म्हणतो Sanjana मला खरं खरं सांग, हे तूच केलंस ना? त्यावेळी Sanjana म्हणते मी असं का करेन, अरे मला जर हे करायचं असतं तर मी तुमचं लग्न होऊ दिलं असतं का? अरे तू तर काही बोलतोस, अगदी तुझ्या आईच्या पावलावर पाऊल ठेवून तू चालला आहेस. त्यावेळी रागातच यश म्हणतो मी तरी का बोलतोय तुझ्याबरोबर कळतच, म्हणून तो पुन्हा Aarohi ला समजवण्यासाठी तिकडे जातो. तेव्हा Sanjana आता पुन्हा तेथे थांबते आणि म्हणते आता यश तुला आणि तुझ्या आईला मी या घरात ठेवते का ते बघस तू, नाही कटोरा घेऊन बाहेर पाठवलं ना तर माझं नाव Sanjana नाही. तुला तुझ्या आईचा खूप पुळका आहे ना, बघतच राहता मी कशी वाट लावते. ते Arundhati च्या गाडीसमोर एक काकू ह्या पडलेल्या असतात, कारण Arundhati ने अचानक ब्रेक मारलेला असतो. तेव्हा त्या दोघीही गाडीतून पटकन खाली उतरतात आणि त्या ताईंना पाणी प्यायला देतात. Arundhati आता पूर्णपणे घाबरलेली असते. आसपासचे सर्व लोक तेथे एकत्र आलेले असतात. Arundhati आता पूर्णपणे घाबरलेली असते. तेव्हा ते लोक जमा झालेले तिला लगेच विचारू लागतात, तुम्हाला गाडी चालवता येत नाही तर कशाला चालवता, असं म्हणून ते तिच्यावर आरोप करतात. Arundhati आता रडतच म्हणते मी काही केलेलं नाहीये. त्यानंतर ती लोकं म्हणू लागतात यांना पोलिसात द्यायला हवं. Arundhati पूर्णपणे घाबरून जाते. आता ज्या ताई पडलेल्या असतात त्या म्हणतात अहो तुम्ही शांत बसा, मला काहीही लागलेलं नाहीये. तेव्हा ती माणसं लगेच तेथून जातात. मग आता Aarohi म्हणते ताई तुम्हाला खरंच काही लागलं नाही ना? ती म्हणते नाही, अचानक उन्हामुळे माझाच तोल गेला, तुमच्या गाडीचा धक्कासुद्धा मला लागला नाही. अनघा विचारते मग मी तुम्हाला कुठे सोडू का? त्या ताई म्हणतात नाही, मी इथे जवळच राहते, काळजी करू नका, असं म्हणून आता त्या लगेच तिथून जातात. अनघा Arundhati कडे जाते आणि तिला म्हणते ताई अगं त्यांना काही लागलं सुद्धा नाही, तू नको काळजी करूस. Arundhati म्हणते की अगं खरंच त्यांना कुठे खरचटलं वगैरे नाही ना? अनघा म्हणते नाही गं ताई. Arundhati पूर्णपणे घाबरलेली असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Aarohi Sanjana ला चांगलाच हिसका दाखवते आणि म्हणते पुन्हा आमच्या वाटेला जाण्याचाही प्रयत्न करू नका, कारण एक घाव दोन तुकडे करणारी मुलगी आहे मी. आता Sanjana पूर्णपणे घाबरून जाते. दुसरीकडे सुरेखाताईंना Arundhati म्हणते प्लीज मला असं एकटं सोडू नका, मला आश्रमात तरी राहू द्या ना, आपण दोघीही मिळून तेथे राहू. तेव्हा सुलेखाताईंना खूप वाईट वाटतं, त्या तेथून जातात. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.